नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांचा आज वाढदिवस आहे आणि ठाण्यातील जनसंपर्क कार्यालयात हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आता केक कापून वाढदिवस साजरा होणार आहे. तर त्या दिवसभरच विविध अ, सामाजिक असे उपक्रम राबविण्यात आलेले आहेत आणि आपण जर पाहिलं तर जनसंपर्क कार्यालयात शिवसेना उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक या ठिकाणी केक कापून आपला वाढदिवस साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहे शुभेच्छा देण्यासाठी आणि आज दिवसभरच विविध सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. सकाळपासूनच मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा होत आहे. आपण पाहतोय अनेक मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर रविंद्र फाटक यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे हितचिंतक असतील ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज दिवसभरच विविध सामाजिक उपक्रम राबवित हा वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. धर्मवीर आनंद दिघे यांचे सच्चे शिलेदार आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू असे सहकारी अशी रविंद्र फाटक यांची ओळख आहे. गेले अनेक वर्ष या शिवसेनेत ते कार्यरत आहेत आणि विविध उपक्रम असतील, विविध लोकोपयोगी उपक्रम असतील, समाजोपयोगी उपक्रम असतील, सातत्यानं राबवले जातात. आज आपण पाहतो त्यांचा वाढदिवसच मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
कोळतीचा फोन आला. रेंज नाही ना? हा?
हे स्वतः आलेले आहेत. आनंदनगर कोपरीची शान आणि एक भावी नगरसेवक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि नेहमीच.
या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेना उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, शुभेच्छा देण्यासाठी दाखल झालेला आपण पाहतोय. आज सकाळपासूनच विविध सामाजिक असे उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. अनेक प्रभागामध्ये विविध सामाजिक उपक्रम ठाणे शहरात जे आहेत ते राबवण्यात आलेले आहे आणि आज हा जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेनेचे किंवा सर्वपक्षीय नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेनेचे युवा माजी नगरसेवक सिद्धार्थ ओळेकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जात आहेत.
युवा उद्योजक शिवसेनेचे माजी नगरसेवक सिद्धार्थ ओळेकर हे देखील या ठिकाणी आले. त्यांचा देखील काल जो आहे तो वाढदिवस होता.
या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेनेचे मनोज शिंदे हे देखील दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर माजी महापौर अशोक वैती असतील, पवन कदम असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी या ठिकाणी दाखल झाल्याचं आपण पाहतोय.
स्वागत आहे. शिवसेना उपनेते आमदार रविंद्र फाटक यांना शुभेच्छा देण्यासाठी जन्मदिवस त्यांचा आज आहे आणि आपण पाहू शकतो की शिवसेना ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख मनोज शिंदे तसेच शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती तसेच ज्येष्ठ शिवसैनिक तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपक वेतकर हे सर्वच मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत व आपल्या लाडक्या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी हे सर्वजण या ठिकाणी यांचा वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
माजी महापौर अशोक वैती असतील, मनोज शिंदे असतील, त्याचबरोबर पवन कदम असतील, एकनाथ भोईर असतील, अनेक मान्यवर दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
काय भावना व्यक्त कराल?
माझे लहानपणीपासूनचे मित्र आहेत. आम्ही किशोरनगरला एकत्र एकत्र राहायचो. लहानपणी आम्ही एकत्र पाहिले. त्यांनी त्यांची अगदी गरिबी पण मी पाहिलेली आहे आणि त्यांचं ऐश्वर पण मी पाहिलेलं आहे. अतिशय मेहनत करून ते या पदापर्यंत पोहोचलेले आहेत आणि मला त्याचा आनंद आहे. एक सहकारी म्हणून काम करत असताना ते सर्वसामान्य जनते जनतेला आणि गरीब जनतेची कामं करतात. आज हा एवढा सर्व एवढा सर्व जो दिसतोय तुम्हाला लवाजमा, ते फक्त प्रेम आहे. मी त्याला त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो असं या ठिकाणी म्हणतो.
आपण पाहतोय त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ हा मोठ्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा होत आहे.
हे दोन्ही मान्यवर या ठिकाणी ज्यांनी दाखल झालेले बंद करू बंद करू सांगा.